सुपरमॅक्स कंपनीच्या 1500पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांचे पगार अद्याप दिले गेले नसल्यामुळे कर्मचाऱ्यांनी आपला रोष व्यक्त करत आंदोलन सुरू केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावर न्याय न दिल्यास आम्ही आत्महत्येची धमकी देत कर्मचाऱ्यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानाबाहेर आंदोलन सुरू केले. कर्मचारी आणि पोलीस अधिकाऱ्यांमध्ये यावेळी बाचाबाची झाल्यानं वातावरण तणावपूर्ण झालं होतं. कर्मचाऱ्यांनी यावेळी स्पष्टपणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मागण्या ऐकून न्याय न दिल्यास तर ते सर्व रस्ते आणि सिग्नल जाम करतील असा इशारा दिला. आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून आमच्या मागण्यांना न्याय मिळवण्यासाठी आज मुख्यमंत्री निवासस्थानाबाहेरून हटणार नसल्याचंही कर्मचाऱ्यांनी सांगितलं. आम्ही आमच्या पगारासाठी लढत राहू आणि जर लवकरच आमचे पैसे दिले गेले नाहीत तर आमचं आंदोलन अधिक तीव्र करू असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. या आंदोलनामुळे ठाणे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. कर्मचारी आपल्या हक्कासाठी ठाम असून त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीनं हस्तक्षेप करून त्यांच्या पगाराची सोय करावी अशी मागणी केली. पोलिसांनी आंदोलनाच्या ठिकाणी कडक सुरक्षा व्यवस्था तैनात केली होती.
एकच आहे की आम्हाला जो आम्हाला हिशोब आहे किमान 25 ते 30 लाखाचा आम्ही जे टार्गेट केले त्याच्यावरती आम्हाला हिशोब मिळाला पाहिजे. ही आमची मागणी आहे, रास्त आहे. प्रामाणिकपणे काम करून सुद्धा आमचा काय गुन्हा होता, आम्ही कुठे कमी पडलो, आम्ही प्रोडक्शन देत नव्हतो का? पण ह्या गोष्टी करत असताना अचानक असं काय घडलं, याच्यामध्ये युनियन सुद्धा सामील असू शकते. आम्हाला पूर्ण संशय आहे, कारण का युनियन सर्व कामगाराच्या अंडरमध्ये सगळी युनियन होती. या सगळ्या गोष्टी सगळं मिली बघत आहे. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. जर कंपनी चालू करायची नसेल हरकत नाही, पण आम्हाला न्याय द्या, आम्हाला हिशोब द्या, ही जेवढी मागणी आहे, बाकी काही मागणी नाही. तिथे टोलेजंग इमारती बांधा, काही करा ते तिकडे काय करा, पण आम्हाला कामाला हिशोब द्या, हीच आमची माफक मागणी आहे. याच्यापुढे आम्ही जास्त काहीच मागणी करत नाहीये.
आंदोलन सगळं काही करत आलो आणि त्याच्यामध्ये आमचे कामगार मेले. हा, त्याच्यामध्ये आमचे कामगार मेले, घरदार उद्ध्वस्त झाले, काही लोकांना शाळेतून काढले, काही लोकांना आता ऍडमिट आहेत आणि उपचार घेत आहेत, पण आम्हाला न्याय मिळत नाही. म्हणून आम्ही शिंदे साहेबांच्या बंगल्यासमोर येऊन आणि आम्ही आमची खात्री आहे का आम्हाला शिंदे साहेब न्याय देतील आणि शिंदे साहेब योग्य हिशोब नाही तर योग्य 40 ते 50 लाख रुपये मिळवून देतील. याच कारणाने आम्ही या शिंदे साहेबांच्या घरात बंगल्यासमोर येऊन न्याय मागण्याचा प्रयत्न केला आणि करत आहोत आणि करत राहणार.
ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी समाज माध्यमांवर टाकलेल्या आभाराच्या पोस्टमुळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि शिवसेना ठाकरे गटामध्ये नव्या चर्चेला तोंड फुटले. खासदार म्हस्के यांनी सर्व नगरसेवकांचे आभार मानत काहींना पक्षीय बंधनामुळे थेट मैदानात उतरून प्रत्यक्षपणे मदत आणि प्रचार करता आला नाही, परंतु आपली उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आपण मैत्री निभावून अप्रत्यक्षपणे आपल्याला निवडून आणण्याकरिता मदत केली आहे, त्यामुळेच आपल्याला प्रचंड मताधिक्य मिळाल्याचा त्यांनी दावा केलाय.
ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी ठाकरे गटाचे उमेदवार राजन विचारे यांचा पराभव केला. त्याबद्दल जनतेचे आभार मानल्यानंतर काल पुन्हा म्हस्के यांनी समाजमाध्यमांवर पोस्ट करत आभार व्यक्त केलेत. यामध्ये ठाणे महापालिकेत नगरसेवक, सभागृह नेता, स्थायी समिती सभापती आणि ठाण्याचा महापौर म्हणून गेली 20 वर्ष आपण काम करत होतो. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे महापालिकेत नेतृत्व करण्याची संधी मिळाली आणि त्याचमुळे महापालिकेतील कारकीर्द आपली यशस्वी ठरली. महापालिकेतील सर्वच नगरसेवक आपल्या पाठीशी उभे राहिले. आपण घेत असलेल्या निर्णयांना वेळोवेळी पाठिंबा दिला. त्यामुळे ठाण्याचा प्रथम नागरिक महापौर या नात्यानं आपण शहरात यशस्वीपणे काम करू शकलो. कोविड काळातही आपण सगळ्यांनी मिळून ठाणेकरांना दिलासा देणारं काम केलं. एका वॉर्डातून बाहेर पडून एक नगरसेवक ते महापौर पदावर काम करत असताना आपण जो माझ्यावर विश्वास ठेवला, त्याच विश्वासाच्या बळावर आपण थेट संसदेत खासदार या पदापर्यंत पोहोचलो आहोत. या संपूर्ण प्रवासात तुम्हा सगळ्यांच्या शुभेच्छा, सहकार्य, मदत लाभली म्हणूनच हा प्रवास सोपा झाल्याचं त्यांनी म्हटले. विशेषतः लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीतील सर्व घटक पक्ष, आमची शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि मनसे यांनी मदत केल्यामुळे ही निवडणूक आपल्याला यशस्वीपणे प्रचंड मताधिक्यानं जिंकता आली. अर्थात काहींना पक्षीय बंधनामुळे थेट मैदानात उतरून प्रत्यक्षपणे मदत आणि प्रचार करता आला नाही, परंतु आपली उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आपण मैत्री निभावून अप्रत्यक्षपणे आपल्याला निवडून आणण्याकरिता मदत केली. त्यामुळेच आपल्याला प्रचंड मताधिक्य मिळाले. आपल्याला ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष मदत केली त्या सगळ्यांचे मनापासून आभार, अशी भावना नरेश म्हस्के यांनी यामध्ये व्यक्त केली आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
कळव्यातील एका इमारतीतील तिसऱ्या मजल्याचा स्लॅब दुसऱ्या मजल्यावर पडून 3 जण गंभीर जखमी. कळव्यातील भुसराळी परिसरातील ओमकृष्ण सोसायटीमधील तिसऱ्या मजल्याचा स्लॅब आज सकाळी दुसऱ्या मजल्यावर पडून तिघे जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. ही इमारत 35 वर्ष जुनी असल्यामुळे महापालिकेच्या प्रशासनानं तात्काळ कारवाई करून ही इमारत रिकामी केली आहे. या इमारतीमध्ये राहणाऱ्या 30 कुटुंबियांना इमारतीबाहेर काढून ही इमारत सील करण्यात आली आहे. कळवा परिसरातील भुसराळी भागात ओमकृष्ण इमारतीमधील हा स्लॅबचा अपघात झाल्यामुळे दुसऱ्या मजल्यावर राहणाऱ्या मयूर दांडेकर, मनोहर दांडेकर आणि मनीषा दांडेकर हे 3 जण जखमी झालेत. या तिन्ही जखमींना कळव्यातील माऊली हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. अपघात झाल्यानंतर कळवा प्रभाग समितीने संपूर्ण इमारत रिकामी करून इमारतीमधील रहिवाशांना इमारतीबाहेर काढलं. या इमारतीमध्ये 30 कुटुंब वास्तव्य करीत होती. त्यांना आपली व्यवस्था करण्याचे आदेश महानगरपालिकेने दिले आहेत, कारण इमारत कधीही दुर्घटना होऊ शकते आणि यामध्ये जीवितहानी होऊ शकते, असं महापालिका कळवा प्रभाग समितीकडून सांगण्यात आले. महापालिकेनं कारवाई करून या इमारतीच्या परिसरात धोकापट्टी लावून देखील हा परिसर रिकामा करण्यात आला आहे. काँग्रेसचे कोकण पदवीधर उमेदवार रमेश कीर यांनी आज पत्रकार परिषद घेत विद्यमान आमदार निरंजन डावखरे यांच्यावर निशाणा साधत पदवीधरांसाठी कोणतेही काम केले नसल्याची टीका केली आहे. यावेळी मनसेनं घेतलेल्या माघारीचा फायदा आम्हाला होईल असं सांगतानाच मतदार सुज्ञ आहेत, त्यामुळे नेमका कोणाकोणाला पाठिंबा देत आहे हे त्यांना चांगलंच कळतं असा टोला देखील मनसेला लगावला. यावेळी मित्रपक्षांनी देखील अर्ज भरले होते, मात्र आम्हाला सहकार्य व्हावं यासाठी त्यांनी ते अर्ज मागे घेतलेत. त्यामुळे मित्रपक्षांचे सहकार्य आम्हाला नक्कीच मिळेल असा विश्वासही रमेश कीर यांनी यावेळी व्यक्त केला.
मला वाटतं आमचे अध्यक्षच अधिक चांगल्या पद्धतीने तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देतील. मी फक्त एवढंच सांगेन की महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुख नेत्यांबद्दल मी आभार व्यक्त करतो की आज सर्वानुमते महाविकास आघाडीतर्फे कोकण पदवीधर मतदारसंघासाठी माझी निवड झालेली आहे उमेदवार म्हणून. आणि या माध्यमातून मी कोकणातल्या पदवीधरांसाठी, कोकणातल्या शिक्षकांसाठी, कोकणातल्या UPSC, MPSCच्या संधी कोकणातल्या पदवीधरांना उपलब्ध करून देण्यासाठी मी जास्तीत जास्त प्रामाणिकपणे काम करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यासाठीच आम्ही या आघाडीच्या माध्यमातून ही निवडणूक लढवत आहोत.
नक्कीच मनसेने ऐनवेळेस माघार घेतली, पुन्हा त्यांनी पाठिंबा दिला. तसंच त्या ठिकाणी अमित सरया देखील असतील, त्यांनी देखील माघार घेतली. कसे बघतात पाठिंबा तुम्हाला
नाही, अमित सरेल यांनी जी माघार घेतली आहे ती महाविकास आघाडीचा भाग म्हणून त्यांनी तो सहकार्य केलं असं मी म्हणेन. मी माघार घेतली असं म्हणणार नाही. पण तुम्ही जो दुसऱ्या पक्षाचा उल्लेख करताय त्यांनी नेमकं असं का केलं हे मी त्याच्यावर काय फार बोलू इच्छित नाही. पण मतदारांना मात्र कळेल की आधी हे काय म्हणाले होते, त्यांची प्रतिक्रिया काय होती त्या उमेदवाराबद्दल आणि नंतर त्यांनी पाठिंबा का दिला. हे मला वाटतं मतदार सुज्ञ आहेत, पदवीधर आहेत, त्यांना अधिक चांगल्या पद्धतीने कळत आहे आणि ते आम्हाला पुरेसं आहे. मला वाटतं म्हणजे आमचं मतदान वाढण्यासाठी त्याला निश्चित मदत होईल अशी मला खात्री आहे.
लोकसभेमध्ये मनसेने उमेदवार दिला होता, मात्र पुन्हा आता उमेदवार दिला, कुठेतरी त्यांच्यामध्ये देखील आपापसात नाराजी दिसून येतो. कारण ही लोकशाही आहे, या ठिकाणी निवडणुका लढवायचा अधिकार आहे. मात्र मनसे ऐन वेळेस पाठिंबा देऊन माघार घेणं कितपत योग्य आहे? काय वाटतं या ठिकाणी तुमच्या पद्धतीने?
हे तुम्हाला अधिक चांगल्या पद्धतीने मनसे आणि त्यांचे नेतेच सांगू शकतील. मला या विषयावर काही भाष्य करायचं नाही. मला एवढं माहिती आहे फक्त की महाविकास आघाडी म्हणून आम्ही जी लढत देत आहोत ती आम्ही लढत अतिशय चांगल्या पद्धतीने देणार आणि आम्ही यशस्वी देखील होणार, एवढंच मी या ठिकाणी सांगेन.
लोकसभेचा निकाल बघता विधानसभेची परिषदेचा निकाल कसा वेगळा असणार का? एकंदरीत पाहता कौल कशा प्रकारे असणार आहे आणि निरंजन डावखरेंनी खरोखर कशा प्रकारे कामं केली आहे का? 2 वर्षात त्यांना संधी दिली होती.
दोन टर्म.
दोन टर्म.
नाही, मी जवळजवळ 5 ते 6 महिने या मतदारसंघात फिरतोय. मला कुणी असं सांगणारं भेटलं नाही की या विद्यमान आमदारांनी आम्हाला भेटले, आमच्याकडे आले, आमची काही कामं केली, आमचे काही प्रश्न सोडवले, असं मला तरी कोण भेटलेलं नाही सांगणार. त्यामुळे त्या विषयावर आणखीन मी काही बोलणार नाही आहे. मी उलट असं म्हणेन की लोक आता नवीन उमेदवाराला किंवा नवीन व्यक्तीला ही संधी देण्याच्या मानसिकतेत आहेत याची मला खात्री आहे.